निरंजन स्वामी, आचार्य शिवमुनी महाराज आणि गिरीशजी वेलणकर यांच्या सानिध्यामध्ये या गुरु शिष्य परंपरेमध्ये मी तयार झालो. साधारणतः 28 वर्षाचा प्रवास माझा आहे या याच्यामध्ये आणि योग शिक्षण, योग चिकित्सा, योग साधना तिन्ही विषयाला मी घेऊन समाजामध्ये काम करतो आहे. आणि माझं पूर्ण नाव आहे मनोज बन्सीलाल लोणकर. मी जिल्हा सामान्य रुग्णालय इथं आयुष विभागाचा जिल्ह्याचा योगतज्ञ आहे आणि पाटील सर यांच्या सानिध्यामध्ये मी जवळपास 11पासून प्रशासनामध्ये सेवा देत आहे.
नाही बस.
कपालभाती समजण्याच्या आधी मी माझा तुम्हाला परिचय दिला, कारण इथून तुमच्या सगळ्या व्याधी मुक्तीसाठी जे काही समाजाचा प्रयत्न आहे तो सफल होऊ शकतो फक्त योग्य योग शिक्षक यांच्या सानिध्यामध्ये, तज्ज्ञ डॉक्टर, तज्ज्ञ योग शिक्षक, अनुभवी लोक यांच्या सानिध्यामध्ये तुम्ही योग अभ्यास विकसित करा. सहज कपालभाती म्हणजे दोन्ही नासिकाच्या जवळ आपली चित्ताची एकाग्रता आणि जसं आपण नाक शिकवतो, आम्ही कपालभाती पहिल्यांदा कसं शिकवतो बघा, हे दोन्ही हात असे इथं, चला दोन्ही हात ठेवले आणि सहजपणे बॅलन्सिंग थोडंसं पुढे, नाकावरती एकाग्रता, बस. आणि करेक्ट स्थिती, पाठीचा कणा सरळ. आणि या स्थितीमध्ये एका मिनिटामध्ये 120 स्ट्रोक कपालभाती शुद्धिक्रिया. एका मिनिटात 120, एका सेकंदाला एक, 2 सेकंदाला एक, 3 सेकंदाला एक, 10 सेकंदाला एक, 1 मिनिटाला एक, एका तासाला एक साधना. ठीक आहे. मी तुम्हाला शुद्धिक्रिया काय ते कळलं पाहिजे, चिकित्सा काय ते कळलं पाहिजे, साधना काय ते कळलं पाहिजे. आणि योग साधना विकसित होते गुरु शिष्य परंपरेमध्ये. आणि इथं सगळे विद्यार्थी यमयोगाचे आहेत. हे विद्यार्थी शिष्य साधक भूमिकेमध्ये आहेत, यांच्यासाठी टाळ्या. ही परंपरा आपल्याला घराघरापर्यंत पोहोचवायची. उगाच योगाच्या नावाखाली काही पण करू नका, आपला योग बदनाम होईल. जबाबदारी आपली. ठीक. सहज कपालभातीसाठी दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा, एका सेकंदाला एक. माझा स्ट्रोक पडला की तुमचा पडल. Now start. माझा पडल्याशिवाय तुमचा पडणार नाही. डोळे बंद आता. सोबत. रिलॅक्स. शून्य स्थिती.
दक्षता निषेध महिलांसाठी, सगळ्यांसाठी. पोटाचे काही ऑपरेशन असतील, तीव्र वेदना असतील, अल्सर असेल, प्रेग्नेन्सी असेल, मासिक धर्म चालू असेल तर त्यांनी कपालभाती करायची नाही आहे. आणि सहजपणे डोळे बंद स्थितीमध्ये पाठीचा कणा सरळ, मान सरळ, खांदे ढिले सोडा. एका मिनिटात कमीत कमी 100 स्ट्रोक किंवा 70 स्ट्रोक सराव आपल्या सगळ्यांचा सोबत. 9 स्टार माझ्यासोबत. शून्य स्थिती, डोळे बंद, जे होते ते होऊ द्या, फक्त अनुभव तुम्हीच तुमच्यासाठी. सावकाशपणे उजव्या हाताच्या अंगठ्यानं उजवी नासिका बंद, फक्त उजव्या हाताच्या अंगठ्यानं उजवी नासिका बंद, डाव्यानं पूर्ण श्वास आतमध्ये घ्या, डावी बंद करा, उजव्यानं सोडा. उजव्यानं घ्या, डाव्यानं सोडा. डाव्यानं घ्या, उजव्यानं सोडा, उजव्यानं घ्या, डाव्यानं सोडा. हात खाली, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे बंद असतील. सहजपणे दोन्ही अंगठ्यानं दोन्ही कान बंद करायचे, तर्जनी कपाळावरती, तीन बोटं डोळ्यावरती, तोंड बंद स्थितीमध्ये 3 वेळेस ओमचा उच्चार, होठ बंद. भ्रामरी प्राणायाम सगळ्यांचा सोबत. पुन्हा एक वेळेस. पुन्हा एक वेळेस.
डोळे बंद स्थितीमध्ये, हाताचे तळवे गुडघ्यावरती, हाताची ज्ञान मुद्रा. कृपया आवाज बंद, तोंड बंद, डोळे बंद. आपण ध्यानाच्या स्थितीमध्ये आहोत. आपलं संपूर्ण चित्त आज्ञाचक्रावरती, जिथं गंध लावतात त्या ठिकाणी. ध्यान करणं म्हणजे काहीही न करणं. न शरीर से कुछ करना है, न मन से कुछ करना है. भाव अपने आप विकसित होते हैं, विचार अपने आप आते हैं, अपने आप जाते हैं. कुछ न करना, ध्यान करना. माझ्यासोबतच ओम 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 सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. सगळेजण सोबत ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. डोळे बंदच असतील. संकल्प माझ्या पाठीमागं तुम्हाला म्हणायचा आहे. संकल्प अंतर्चेतनेतून आहे. आपण आपले मन संतुलित ठेवायचे आहे. म्हणा, सगळ्यांचा आवाज आला पाहिजे माझ्यापेक्षा जास्त जोरात. आपण आपले मन संतुलित ठेवायचे आहे. यातच आपला आत्मविश्वास अवलंबून आहे. मी स्वतःला एक निरोगी, शांतिप्रिय, आनंदमयी आणि प्रेमळ व्यक्ती बनवण्याचा संकल्प करतो. मी माझ्यातील गर्व संपवून माझ्या प्रत्येक कृतीतून सभोवताली शांती आणि स्नेहमय, शांती आणि स्नेहमय वातावरण निर्माण करेन आणि विश्वाला स्वतःमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करेन. तसेच येथे उपस्थित प्रत्येक व्यक्तीशी एकरूप होण्याचा प्रयत्न करेल. स्वतःतले भाव अनुभव करा. डोळे बंदच असतील. अगदी 1 मिनिटामध्ये सत्राचं समापन. भावना दिन रात मेरी सब सुखी संसार हो. म्हणा सगळेजण. मेरी सब सुखी संसार हो. मी म्हणन, माझ्या पाठीमागे सगळ्यांनी लक्ष देऊन म्हणायचं आहे. सत्य संयमशील का व्यवहार बारंबार हो. धर्म के विस्तार से संसार का उद्धार हो. पाप का परित्याग हो और पुण्य का संचार हो.